Welcome to my new video. आजची पहिली बुकिंग बसलेली म्हाळुंगे पाषाण म्हणून बसलेली आहे. आता बघू, पिकअपला आलोय. पिकअपला आल्याच्या नंतर कस्टमर काय म्हणते काय नाही आणि किती पेमेंट होईल. मॅम मेट्रोने जायला लागतं माहिती ना?
886
886
8.
277.
मागचा आहे ना?
हो. आपण सनसिटीमधनं पाषाण सुस रोडला, पाषाण म्हाळुंगेला आलोय. म्हाळुंगेचा IT park होता तिथं आलेलो. किलोमीटर झालेले 16 किलोमीटर. 16 किलोमीटरला आपल्याला भेटले ऑनलाईन दिले 266 रुपये आणि मीटरने दिले फक्त 277 रुपये. म्हटलं तर फक्त 10 रुपये वाढले, काय कमी बी झाले नाही, काय फक्त 10 रुपये एक्स्ट्रा भेटले. आता बघू याच्या पुढची बुकिंग कुठली पडते आणि किती वेळ लागेल. आता बघतोय तो ड्रॉप झाल्यापासून नुसता गाडीने बसून आहे, पूर्ण बाहेर बघा ऊन आहे. त्यावेळी आपण सांगायला व्हिडिओ काढतो की वाजत नाहीये म्हणून, त्याच वेळी बुकिंग वाजते. आता 137 रुपयाची औंध गेली आहे. आता बघू जाऊ द्या किती वेळ लागणार अजून इथं काय माहिती, पण धंदा कमी झालेला आहे असं वाटतंय तरी. माझ्या शेजारी रिक्षावाले पण आहेत, आता पुढं पण रिक्षा आहे. बघू आपल्याला कुठली पडते, आपला किती वेळ वायाला जातोय. 799
87
45 9 mm सुट्टे 42 दाखवतोय. ऑनलाईन असेल तर ऑनलाईन होऊ शकेल, काहीच नाही.
मी नंबर सांगते त्याला.
कितीतरी 2 तासाच्या नंतर आत्ता पडली आपल्याला वाकड. जेवण झालंय, वाकड पडली. आता बघू, आता इथनं तर नॉनस्टॉप बुकिंग चालू होतील का ते आपण बघू पुढं. आता कंपल्सरी मीटर आहे, कुठलेही ड्रायव्हर आला तर तुम्हाला हेच बोलणार. आपलं आत्ताचं भाडं मीटरने कॅन्सल झालं वाकडचा. वाकड कॅन्सल मारल्या मारल्या आपल्याला लगेच पडली लक्ष्मीनगर बाणेर म्हणून. आता बघू लक्ष्मीनगरला जाऊ, ते तरी मीटरने ॲग्री करतात का नाही आपण ते बी चेक करू.
राधा चौकातच आहे. 2325.
77 रुपये दाखवले. पण बाणेरची बुकिंग उचललेली, त्यांचा ड्रॉप केला. त्यांचं फक्त 2.5 किलोमीटरला त्यांना दाखवले होते 77 रुपये. 4 किलोमीटरचे राऊंड दाखवलं होतं त्यांना गोल फिरून. आपण फक्त 44 रुपयाचे राऊंड, 44 रुपये घेतले मीटरने. आता बघू पुढची बुकिंग कुठली पडते. आता पडली शिवाजीनगर. शिवाजीनगर बघू आता काय होतं काय नाही, मीटरने येतात का नाही म्हणून.
मॅम, मीटरने जायला लागतं माहिती आहे ना?
हाँ.
मीटरने जायला लागतं माहिती आहे ना म्हणलं?
मराठी.
ऑनलाइन में मीटर से जाना पड़ता है, मालूम मालूम है ना?
अच्छा, कितना और लगेगा भैया?
ऐसा कुछ नहीं, और भी लगे कम भी हो सकता है, ऐसा कुछ है ये नहीं है. पर किलोमीटर 17 रुपये का रेंज रहता है. पहले 1.5 किलोमीटर के लिए 25 रुपये, उसके बाद पर किलोमीटर 17 रुपये रहता है. अभी कम होगा या ज़्यादा होगा वो नहीं बता पाऊंगा सर. कम हुआ तो कम, ज़्यादा हुआ तो ज़्यादा. ऐसा नहीं है कि ज़्यादा इस पे ज़्यादा हुआ तो इसका, इस पे कम हुआ तो इसका नहीं है. जो कम रहेगा वो इधर जितना दिखा है उतना ही पे करना पड़ेगा. OTP
8006.
8006. Scanner है देखो पीछे.
हां, 4287.
4 4 8 7
मीटर चालू करा. 80.
180. मग गोखलेनगरमधनं वडगाव बुद्रुक घेऊन आलो होतो. वडगाव बुद्रुकचं बिल झालं होतं 168 रुपये ओलानी. पर किलोमीटर 17 रुपयाचा रेंज दाखवली होती त्यांनी. त्याच्यानंतर कस्टमरने फ्लायओव्हरच्या वरनं घेऊन आले म्हणून त्यांचं बिल झालं 180 रुपये. आता बघू, गोविलगंगाला बसलोय, पुढची बुकिंग कुठली पडते, काय पडते बघू. दादा, मीटरने जायला लागतं माहिती ना?
काय म्हटले?
मीटरने जायला लागतं माहिती ना म्हणलं?
हा, चालेल. 3548.
479 रुपये बिल झालं, 479. तो सेंगर रोडवरनं चऱ्होली बुद्रुकला, चरोलीमध्ये ड्रॉप झाला आता. तर ड्रॉप झाला, ड्रॉपची मीटरला दाखवले 479 रुपये आणि मी ओलाला दाखवले फक्त 438 38 रुपये. आता बघा, ओलामध्ये आणि मीटरमध्ये कितीचा फरक पडलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी मीटरने केलं तर अजून बी फायदा आहे. ठरवा आणि जेवढं होईल तेवढं तर मीटरने करा. आत्ता बघितलं आपण, 2 तास झाले, 2 तास चऱ्होली बुद्रुकमध्ये बसलोय. 2 तासामध्ये काहीच बुकिंग नाही. बॅकला रिक्षा आहे, पूर्ण राऊंड मारतोय, सगळं मारतोय, सगळं करतोय, काही भाडं नाही आहे. बघू आता किती वेळ लागतोय, काही नाही, आपल्याला MT जायला लागतंय पुढं. चेक करू. नाही या लाईनचा एवढा वैताग आलाय ना ह्या लाईनचा. ओला उबेरचा भरोसा नाही. मेन सरकारकडनं बी एवढं जेवढं पाहिजे तसं सरकारकडनं सपोर्ट नाही आहे की ओला उबेरचे रेट पूर्ण डाऊन आहेत. सरकारी जो ॲप येणार आहे तो ॲप येणार कधी ही बी माहिती नाही अजून तरी. पुण्यामध्ये तर लॉन्च झालं आहे पण चालू तर अजून नाही आहे. बघू आता कधी सरकारी ॲप येतोय, सरकारचे काही नियम असतील त्याच्यामध्ये, काय तो ॲप चालेल का जसा आम्हाला पाहिजे तशी सर्व्हिस भेटेल का त्या ॲपकडनं बघू आता. आपली विमाननगर, विमाननगरच्या 100 मीटरवरूनच पिकअप आहे. आणि विमाननगर आता मला सांगा तुम्ही, मी 2 तास बसून आहे. 2 तासानंतर जर विमाननगर पडत असेल, जर मीटरनी नाही केलं ॲग्री तर जावं का नाही हा माझा प्रश्न आहे. पण बघू, मीटरनीच आपण ॲग्री करायचं बघणार आहे, करू ट्राय. आपण बघितलेलं आहे बुकिंग झालेली आहे कॅन्सल. आता बघू पुढची कुठली पडती आहे का, किती वेळ लागेल काय नाही, कुठली भेटेल का नाही. इथनं चरोलीमधनं, चरोली संध्याकाळच्या पॉईंटला पूर्ण फेल आहे, एवढं धरून बसा. चरोलीमधनं ज्यावेळी येचाल संध्याकाळच्याला तर भेटलं तर लवकर लवकर घेऊन जायचं बघा, नाहीतर मग वेळ लय जातो व्हायला. माझा ऑलरेडी 2 तास गेलेले आहेत आणि आजचा दिवस अख्खा बसू बसू बुकिंग भेटलेले आहेत, त्याच्यामुळं चालतंय. आता काय करणार, रिक्षा धंदा आहे, सट्टेबाजीचा धंदा आहे हा, आपल्या काय हातातला नाही. आपल्या जेवढा किस्मतमध्ये हा हातामध्ये लिहिलं आहे ना आपल्या, तो तेवढा धंदा आपल्याला भेटणार आहे, लोड नाही घ्यायचा. आपण चरोलीमधनं आलो होतो भोसरीला, भोसरी सोडली, भोसरीला फक्त 120 रुपये दाखवले होते मीटरनी, मीटरने दाखवले 129 रुपये आणि उबरला झाले 120 रुपये. आता बघू तिथनंच लगेच बाणेर भेटली आपल्याला. आता बाणेरचा पिकअपच्या पॉईंटला आलोय, किती होतात मीटरने का कसं ते बघू आपण. OTP कसं सांगितलं?
विचारेन.
41 49 49 1 सेकंड.
त्या दिवशी तुम्हाला विचारेन विचारेन म्हणलं, पण त्या बाया आल्या.
हा झालं झालं. 262 347. भोसरीतनं आपल्याला पडली बाणेर, बाणेरला घेऊन आलो, मीटरने घेऊन आलो तो त्यांचे झाले फक्त 250 रुपये. आता बघू बाणेर ज्युपिटरला आलोय, ज्युपिटरच्या पुढं काय पडतंय काय नाही चेक करू आपण.
मला.
95 झालं 278, 278 रुपये, 294.
278.
हा.